लावणीच्या अगोदर मी सातारला कदम डॉक्टर जवळ व्हिजिट दिली चमडी वगैरे.
हां. अच्छा, त्वचारोग.
तर 13 तारखेला आपल्या मिटिंग झाली, तर तुम्ही सांगितलं आपल्याकडे एक Soap सुद्धा आहे.
हां. बरोबर.
तो Soap आहे तो म्हणल्यानंतर मी माझं लक्ष सगळं ते सोपवरतीच होतं.
अच्छा.
बाहेर उठल्या उठल्या तुम्हाला म्हणलो, मला फक्त Soap द्या पहिला, बाकीचे खताचं नंतर करू आपण.
Soap द्या अगोदर. हां. नंतर बघूया. हां.
मी 14 तारखेपासून तो वापरायला सुरुवात केला साबण. अजिबात अंगावरती खुजली, सर्व डाग बीग सर्व गेली.
निघून गेला.
अजिबात डॉक्टर जो म्हणजे तूर्त तर माझा 2-2.5 हजार रुपयाचा खर्च वाचला ताबडतोब.
अरे बापरे!
सुरुवातीला हो, जवळजवळ 3-4 महिने चालू होत होता.
कधीपासून त्रास होता तो? 3-4 महिने चालू होता. पण डॉक्टरांची औषधं घेऊन बघितली होती?
नाही नाही, गेलो होतो, जाणार होतो, पुन्हा जाऊन नक्की जावं हा एक त्रास लावला होता शेवटी.
बर, जाणार होता. बरोबर. हां हां हां.
हा, तर त्यांनी सांगितलं मला आमच्या गावातल्या एका मुलग्याने, मला कदम डॉक्टर म्हणून स्पेशलिस्ट, आता मोहन पाटील स्पेशलिस्ट आहेत, हा जगदाळे म्हणून स्पेशलिस्ट हा सातारा.
हां हां. साताऱ्यातले. हां हां.
तर त्यांच्याकडे जाऊन तो आला, तिकडे काय त्याला फरक पडला नाही. त्याने एक सांगितलं मला कदम डॉक्टर नवीन आहेत त्यांच्याकडे जा.
त्यांच्याकडे जा. हां.
मी जाणार लावणीच्या अगोदर त्या पिरियडमध्ये जाणारच होतो.
जाणार होता.
13 तारखेला आपली मिटिंग झाली की 14 तारखेपासून मी साबण वापरलं, इतकं परफेक्ट ना क्लिअरच झालं.
कोणत्या कंपनीचा?
काय आपला साबण आहे सध्या वेस्टेज, हा वेस्टेज सर.
वेस्टीज कंपनीचा नीम Soap. हां.
हां, नाही चांगला साबण आहे खरंच.
<laughs>
आणि मग तिथपासून आता आमच्या जवळजवळ किती डझन झालं साबण, किती लोक वापरतात?
माझं आता 65 वर्ष आहे.